मोटार परिवहन विभागाच्या ऑनलाईन बदल्यांमुळे पारदर्शकतेबरोबरच जास्तीत जास्त अधिकारी कर्मचाऱ्यांनी मागणी केलेला पसंतीक्रम मिळत असल्यानं बहुतेक अधिकाऱ्यांचं समाधान होतं. त्यामुळे भविष्यात परिवहन विभागाच्या ऑनलाईन बदल्यांमध्ये अधिक सुसूत्रता आणावी, तसंच महिला अधिकारी वर्गाच्या अडचणी प्राधान्यानं विचारात घ्याव्यात, असे निर्देश परिवहन मंत्री प्रताप सरनाईक यांनी दिलेत. परिवहन मंत्री सरनाईक यांच्या उपस्थितीत आज मंत्रालयातील त्यांच्या दालनात परिवहन विभागाकडील एकशे एकोणसाठ मोटार वाहन निरीक्षकांच्या ऑनलाईन बदल्या करण्यात आल्या. या संदर्भात आयोजित करण्यात आलेल्या बैठकीला परिवहन विभागाचे अतिरिक्त मुख्य सचिव संजय सेठी, परिवहन आयुक्त विवेक भीमनवार, सहसचिव राजेंद्र होळकर इत्यादी उपस्थित होते. मंत्री सरनाईक म्हणाले की ऑनलाईन बदल्या करताना अधिकारी कर्मचाऱ्यांच्या, विशेषतः महिलांच्या समस्या जाणून घेऊन त्या दूर करण्यास प्राधान्य द्यावं. भविष्यात अधिकाऱ्यांना तीनऐवजी पाच पसंतीक्रम दिल्यास ऑनलाईन बदल्यांमुळे जास्तीत जास्त अधिकाऱ्यांना पसंतीचं ठिकाण मिळण्यास मदत होईल. पुढील वर्षापासून ऑनलाईन बदली प्रक्रिया अधिक चांगल्या पद्धतीनं राबवावी, असंही ते म्हणाले. तसंच यावेळेला गतवर्षी राबवलेल्या ऑनलाईन बदल्या पद्धतीचा देखील आढावा घेण्यात आला.